वगैरे सगळी व्यवस्था आम्ही करतो.
त्यांना जेवणाची व्यवस्था, त्यांना आता काही कपडे लत्ते अंगावर पांघरून वगैरे सगळं करा. हा, त्या नाश्त्यापासून जेवणापासून.
सगळं सगळी व्यवस्था करतो. गावातल्या काही लोक गावातल्या काही लोकांना आपल्याला बोलायचे.
हा, शेतकऱ्यांच्या सोबत सरकार आहे, काही काळजी करू नका. आणि यावेळेचं संक यावेळेचं संकट संकट मोठं आहे आणि त्यामुळे या संकटामध्ये आमदार आपले हिकमत उढाण तर तुमच्या सोबत आहेत, दिवस रात्र कार्यकर्ते आहेत, सगळे आहेत.
नाही, काही पशुधन काही पशुधन पण.
पण आम्ही देखील पूर्ण आहोत तुमच्याबरोबर. जे जे काही नुकसान झालंय, शेतीचं झालंय, शेती खरडून गेली आहे, पशुधन वाहून गेलं आहे, घरांची काय पडझड झाली आहे, सगळ्यांची व्यवस्थित हिकमत तुम्ही आमदार महोदय पूर्ण नीट सगळे पंचनामे करून घ्या.
हॅलो,
हॅलो, हा
हा साहेब, बाणेगाव मध्ये आहोत.
हा, कुठे?
बाणेगाव बाणेगाव घनसावंगी तालुक्यात.
अच्छा, घनसावंगी.
नव्वद टक्के लोकांना शिफ्ट केलं काल रात्री.
ओके.
आणि आता पाणी थोडं वाढायला लागलंय, वरून पाणी थोडं जास्त यायला लागले, पाणी वाढते.
हा हा हा,
सगळे गाव सोबत मी पाणी दाखवतो तुम्हाला.
बर. हो, पाणी आलंय, पाणी. हो हो हो, पाणी आलंय.
गावात पाणी शिरलं आता.
लोकांच्या घरात पाणी गेलंय.
हो हो, घरात पाणी गेलंय.
हो हो,
जवळपास नव्वद टक्के लोक शिफ्ट केले.
बर बर.
आणि घनसावंगी आणि अंबड तालुक्या मतदारसंघामध्ये दहा हजार लोकांना आम्ही शिफ्ट केलं.
हा,
बारा बारा कॅम्प उभे केले.
ओके.
त्यांच्या कॅम्पची वगैरे सगळी व्यवस्था आम्ही करतो.
त्यांना जेवणाची व्यवस्था, त्यांना आता काही कपडे लत्ते अंगावर पांघरून वगैरे सगळं करा. हा, त्या नाश्त्यापासून जेवणापासून.
सगळं सगळी व्यवस्था करतो. गावातल्या काही लोक गावातल्या काही लोकांना आपल्याला बोलायचे.
हा, जय.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आमच्या इथं दोन हजार सहाला पण याच पद्धतीने पूर परिस्थिती निर्माण झाली होती.
बर बर
त्याच्यानंतर आज परत ही दोन हजार पंचवीस ला उद्भवली.
बर.
अं, इथं सहकार्य चांगल्या पद्धतीने मिळत आहे आपल्या प्रशासनाकडे आणि आमच्या लोकप्रतिनिधी दादाकडे.
हो हो हो
परंतु आमचं असं म्हणणं आहे की बाबा ही पूर परिस्थिती कायम जर अशीच राहिली दरवर्षी तर हा आम्हाला जो राहणार म, जाणारा रस्ता आहे त्याच्यावरती दोन तीन पुलं आहेत सर.
हो, बर.
ते पुलाचं जर आम्हाला काम करून मिळालं तर हे पाणी जरी आलं वारंवार तर आम्ही तिथून अं, लवकर बाहेर पडू शकतो.
पुलाची उंची वाढवायची ना?
हो, पुलाची हाईट किंवा मग नवीन पुल जर तुम्ही
हा, ते तेच नवीन उंचीचा पूल बनवायचा, बरोबर ना?
हो, पूल जर मिळाले हा
ते करून देऊ आपण, करून देऊ. हा, ते
कारण पूर परिस्थितीला आपण तर काय सामोरे जाऊ शकत नाही. तेवढा जर पर्याय निघाला बाहेर तर तो शेतकऱ्यांमध्ये थोडे समाधान आहे.
नाही नाही, बिलकुल तुमच्या शेतकऱ्यांच्या सोबत सरकार आहे, काही काळजी करू नका. आणि यावेळेचं संक यावेळेचं संकट संकट मोठं आहे आणि त्यामुळे या संकटामध्ये आमदार आपले हिकमत उढाण तर तुमच्या सोबत आहेत, दिवस रात्र कार्यकर्ते आहेत, सगळे आहेत, पण आम्ही देखील पूर्ण आहोत तुमच्याबरोबर.
नाही, काही पशुधन काही पशुधन पण.
जे जे काही नुकसान झालंय, शेतीचं झालंय, शेती खरडून गेली आहे, पशुधन वाहून गेलं आहे, घरांची काय पडझड झाली आहे, सगळ्यांची व्यवस्थित हिकमत तुम्ही आमदार महोदय पूर्ण नीट सगळे पंचनामे करून घ्या आणि त्याप्रमाणे आपण त्यांना सगळी मदत पण देऊ यावेळेस.